मुंबई ते विजयदुर्ग रोरो बोट सेवा अंतर्गत एम टू एम ही प्रिन्सेस बोट मंगळवारी संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी विजयदुर्ग बंदरात दाखल झाली. मुंबई ते सिंधुदुर्ग ही जलवाहतूक आता पुन्हा चाळीस वर्षानंतर सुरू होत असल्याने कोकणवासियांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
प्रथम मी राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे आभार आणि दुसरं आमचे पालकमंत्री नितेशजी राणे यांचेही आभार मानतो. कारण माझ्या मी इथला सरपंच आहे आणि ग्रामस्थांच्या माझ मी आणि माझ्या ग्रामस्थांकडून मी यांचे खूप खूप आभार मानतो की ह्यासाठी की ही एम टू एम बोट म्हणजे या चौऱ्याऐंशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली जी बोट होती पॅसेंजर बोट ती आता बंद झाली होती, म्हणजे पंचवीस ते तीस वर्ष ही बोट बंद होती आणि ही बोट आज जी सुरू झाली आहे एम टू एम बोट, त्यावेळची बोट फक्त पॅसेंजरची बोट होती. आज जी बोट आहे ती ही बोट गाड्या म्हणजे रोरो सर्व्हिस आहे. आपल्याकडे साठ ते पन्नास ते साठ गाड्या हे इथून भाऊच्या धक्क्यापर्यंत, विजयदुर्ग ते भाऊच्या धक्क्यापर्यंत जातील आणि याचा फायदा आपल्याला पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासियांना याचा पूर्ण फायदा होईल पर्यटकाच्या दृष्टीने. तसं आपला जिल्हा पर्यटक जिल्हाच आहे, त्यामुळे आपला किल्ला इथे विजयदुर्गात आहे, किल्ला किल्ल्याला नामांकन मिळालेलं आहे, युनेस्कोमध्ये याचं नामांकन झालेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या पर्यटकांना सोयीचा असा प्रवास, जलप्रवास सोयीचा प्रवास असा होईल आणि ते जे जे जलप्रवास सोयीचा असल्यामुळे लोकांना चार ते साडेचार किंवा पाच तासात आपल्याला विजयदुर्ग येथे आपल्याला येता येईल आणि स्वतः गाडी घेऊन आपली गाडी घेऊन इथे विजयदुर्ग जेटीपर्यंत येता येईल आणि पूर्ण जिल्ह्याला याचा खूप मोठा फायदा होणार आहे. नक्कीच म्हणजे आंब्याला याचा पूर्ण फायदा होईल. आंबा सीझन इथे देवगड तालुका हा पूर्ण जगात आंब्याला प्रसिद्ध, आंब्याचा प्रसिद्धी आहे आंबा आणि ते आंबा इथून लवकरात लवकर वाशी मार्केट म्हणा एक्सपोर्टसाठी लवकरात लवकर लवकरात लवकर जाईल आणि ते उन्हात तापू नये आणि शेवटी उन्हात तापून जातं आणि बारा ते तेरा तास वाशी मार्केटपर्यंत जाण्यासाठी लागतं, ते पाच चार ते पाच तासात वाशी मार्केटपर्यंत त्याचा जर पोचले तर ते आंबे सु म्हणजे सुरक्षित जातील आणि व्यवस्थित तिथे त्याचा एक्सपोर्ट वगैरे त्याचा हे मिळेल, एक्सपोर्टला त्याची चालना चांगल्या प्रकारे मिळेल.
तुमचं नाव?
माझं नाव रियाज काझी, विजयदुर्ग सरपंच.
Thank you.
मुंबईहून निघालेल्या या बोटीची जयगड आणि विजयदुर्ग अशा दोन बंदरात चाचणी घेण्यात आली असून ही चाचणी यशस्वी झाल्याचे सांगण्यात आले. राज्याचे बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून ही सागरी रोरो सेवा कोकणच्या पर्यटन वाढीसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. पंकज मडये, janshakti, सिंधुदुर्ग.